बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्येत परळीचे आमदार आणि महायुती सरकारमधील नवनिर्वाचित मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड यांच्या नातेवाईकांचा हात असल्याचे आरोप केले जात आहेत. तर याबाबत बोलताना वाल्मिक कराड माझे निकटवर्तीय आहेत तर आहेत असं वक्तव्य धनंजय मुंडेंनी केलंय. म्हणूनच धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय व बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आरोपी वाल्मिक कराड कोण आहेत तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. वाल्मिक कराड हे परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष होते. मागील 10 वर्षांपासून वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहतात. Dhananjay Munde यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात वाल्मिक कराड नागरिकांच्या समस्या सोडवतात. तर वाल्मिक कराड यांचा इतिहास पाहता यापूर्वी देखील 307 सारख्या गुन्ह्यात वाल्मिक कराड यांचा समावेश करण्यात आला असल्याचं सांगितलं जातं. तर सध्याच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्या नातेवाईकांचा संबंध दिसून येत असून बीडच्या केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. संतोष देशमुख खून प्रकरणात Vishnu Chate हा केज तालुक्यातील आरोपी आहे, जो Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांचा जवळचा मानला जातो. वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी सुद्धा त्यांच्यावर राजकीय प्रत्यारोप चालूच आहेत. तर बीडमध्ये वाल्मिक कराडने शिंदे नावाच्या अधिकाऱ्याला घुलेच्या फोनवरून धमकी दिली. तसेच घुलेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं 2 कोटींची खंडणी मागितली. हाच घुले नामक इसम संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी आहे. मात्र फक्त वाल्मिक कराड यांच्यावर 2 कोटींच्या खंडणीचा गुन्हा दाखल केला. सरपंचांच्या हत्या प्रकरणात कराडला का आरोपी केले जात नाही असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी विचारला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा संशय तेथील गावकऱ्यांनी देखील व्यक्त केला आहे, असं म्हणत हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अंबादास दानवे यांनी देखील हे प्रकरण विधिमंडळात उचलून धरले आणि वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन थेट मंत्री धनंजय मुंडेंकडे बोट दाखवले होते. तर यावर उत्तर देताना एक तरुण सरपंचाचा खून करण्यात आला, हे प्रकरण आम्ही गांभीर्याने घेतलं आहे. या प्रकरणात PSI suspend आहे, तर येथील PI अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. आरोपी कुणाशी संबंधित आहे हे न पाहता जो आरोपी आहे त्याला अटक केली जाईल. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी SIT ची स्थापना केली असून ते या प्रकरणाचा तपास करत आहेत.
AI टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण या प्रकरणाचा शोध घेत आहोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी विधान परिषदेत बोलताना सांगितलं होतं. तर यावेळी आरोपी मंत्र्यांचे जवळचे आहेत असे बोलणे योग्य नाही असं सांगायला देखील फडणवीस विसरले नव्हते. तर या सगळ्या प्रकरणावर तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि महाराष्ट्र कट्टा या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.